या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मतदान अधिकारी क्रमांक 1 PO 1 आणि मतदान अधिकारी क्रमांक 2 यांची कार्य व जबाबदाऱ्या याविषयी माहिती पाहिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो मतदान अधिकारी क्रमांक 3 आहे याची कार्य व जबाबदाऱ्या कोणकोणत्या आहेत, त्यांच्याकडे कोणकोणते साहित्य राहील याविषयी माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर जर आपण मतदान अधिकारी क्रमांक 1 आणि मतदान अधिकारी क्रमांक 2 यांची जर कार्य पाहिली नसतील तर तो व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर बघा, तिसरा जो मतदान अधिकारी आहे याच्याकडं कंट्रोल युनिट हे मतदान अधिकारी क्रमांक 3 याच्या ताब्यामध्ये राहणार आहे आणि मतदाराकडून हा जो तिसरा मतदार अधिकारी आहे हा काय करणार आहे की दुसऱ्या मतदार अधिकाऱ्यानं ज्या काही वोटर स्लिप दिलेले आहेत हा वोटर स्लिप पाहून ती वोटर स्लिप स्वतःकडे जमा करून घेईल आणि आलेल्या मतदाराच्या बोटाला शाईची खूण केलेली आहे की नाही याची खातरजमा करील. मतदाराच्या बोटाला शाईची खूण केलेली असल्यानंतर कंट्रोल युनिट मधून बॅलेट बटन दाबून मतदाराला मतदान करण्यासाठी मतदान कक्षाकडे जाण्याची परवानगी हे मतदान अधिकारी क्रमांक 3 हे देतील. बॅलेट बटन दाबल्यानंतर कंट्रोल युनिटवरील बिझी लॅम्प लागल्याची व मतदाराने मत नोंदविल्यानंतर बीप असा आवाज आल्याची खात्री करतील. दर 2 तासांनी व अंतिम नोंदविलेल्या मतांची आकडेवारी जमा झालेल्या मतदार चिठ्ठी व कंट्रोल युनिटवरील टोटल बटन दाबून केंद्राध्यक्ष व क्षेत्रीय अधिकारी यांना पुरवतील. मतदान संपल्यानंतर तिसऱ्या मतदान अधिकारीकडे जमा झालेल्या चिठ्ठ्या पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात मोहरबंद करून साहित्यात संकलन केंद्रावर जमा केल्या जातील. तर अशा प्रकारची कार्य हे मतदान अधिकारी क्रमांक 3 याची राहतील. याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या प्रकारची पाकिट आहे, कोणकोणते साहित्य कोणत्या पाकिटात भरायचे आहे, कोणतं पाकिट सीलबंद करायचं आहे आणि कोणतं पाकिट खुलं द्यायचं आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. धन्यवाद.